नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. एक मोठी लढाई यशस्वी झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्या marathi भाषिकांसाठी ही एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. पण abhijat bhasha darja म्हणजे नक्की काय आणि त्यासाठी कोणते निकष पूर्ण करावे लागतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशीच इंटरेस्टिंग माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. गेल्या अनेक वर्षांपासून ज्या गोष्टीसाठी प्रयत्न केले जात होते त्या प्रयत्नांना आता यश मिळालेलं आहे, ते म्हणजे marathi भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा. आता तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल की abhijat bhasha darja म्हणजे नक्की काय? marathi भाषा आता भारतातील त्या भाषांच्या यादीत आली आहे ज्यांना त्यांच्या प्राचीन परंपरा, साहित्यिक समृद्धी आणि ऐतिहासिक महत्त्वामुळे अभिजात भाषा म्हणून ओळखलं जातं. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी भाषेला काही ठराविक निकष पूर्ण करावे लागतात आणि marathi भाषेने हे सर्व निकष पूर्ण केले आहेत आणि म्हणूनच हा अभिजात भाषेचा दर्जा marathi या भाषेला मिळाला आहे. चला जाणून घेऊया हे निकष कोणते आहेत ते. जे आपले यंग व्ह्युअर्स आहेत त्यांना कदाचित निकष या शब्दाचा अर्थ माहिती नसेल, तर निकष म्हणजे क्रायटेरिया. तर जर हे चार क्रायटेरिया एखाद्या भाषेने पूर्ण केले तर त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो. संबंधित भाषेचा इतिहास हा किमान 1500 ते 2000 वर्षांपूर्वीचा असावा आणि तिचे साहित्य आजही उपलब्ध असावे. या भाषेत असे साहित्य असावे जे अगदी प्राचीन काळापासून अलीकडच्या काळापर्यंत अस्तित्वात आहे आणि त्याचे महत्त्व सिद्ध झालेले आहे. संबंधित भाषा स्वतःची स्वतंत्र असावी, म्हणजे इतर कोणत्याही भाषेवरून थेट उधार घेतलेली नसावी. भाषा त्या समाजातील सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असावी आणि marathi भाषेने हे चारही निकष पूर्ण केलेले आहेत. पण मराठीला अभिजात दर्जा मिळण्याचे फायदे काय आहेत? सरकारकडून marathi भाषेच्या संशोधनासाठी आणि संवर्धनासाठी निधी मिळेल. त्यामुळे काय होईल की marathi भाषेच्या जतनासाठी आणि प्राचीन साहित्याच्या अभ्यासासाठी प्रोत्साहन मिळेल. अभिजात भाषांवर संशोधन करणाऱ्या व्यक्तींना राष्ट्रीय स्तरावर अनुदाने आणि शिष्यवृत्त्या दिल्या जातील. marathi भाषेतील प्राचीन संस्कृती, साहित्य आणि इतिहास यांचा शैक्षणिक अभ्यासक्रमात अधिक अधिक समावेश होईल. त्यामुळे marathi विद्यार्थ्यांना त्यांच्या भाषेचा खोल अभ्यास करता येईल. अभिजात दर्जा मिळाल्यामुळे marathi भाषेचा दर्जा उंचावला आहे आणि या आनंदाच्या क्षणी मी एका शक्तीला, एका व्यक्तीला वंदन करू इच्छितो. मी कोणाबद्दल बोलतोय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यांचं नाव कृपया कमेंट सेक्शनमध्ये जरूर मेन्शन करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.